परिक्रमेमध्ये शुलपाणीच्या जंगलामध्ये फार सर्व मंडळी थकलेत आणि बघा कसे बसलेत सर्व. गहिनीनाथ महाराज, बाळकृष्ण महाराज रामगडकर, आदरणीय स्वामी गोरक्षनाथ महाराज जालटे, विशाल महाराज, विशाल महाराज सातारकर असा सर्वांचा योग घडून आलेला आहे. सावलीला बसलेत, थकलेत, सकाळपासून काही खाल्लेलं नाही. थोडंसं ड्रायफ्रूट, शेंगदाणे वगैरे त्यांनी घेतलेली आहेत.
समोरचं जंगल घ्या ना.
बघा, हा सर्व एरिया पूर्ण जंगल आहे या ठिकाणी. बघा झाडी, एकदम आम्ही जंगलामध्ये आहोत, दरीमध्ये आहोत. वर सर्व जंगल आहे, झाडी आहे आणि असा प्रवास चालू आहे. नर्मदे हर.
हर.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.